स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. आठ दिवसांपूर्वी मी खांडवीची रेसिपी शेअर केली होती तुमच्यासोबत आणि त्या रेसिपीला खूप छान प्रतिसाद मिळाला. त्यासाठी तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आज आपण बनवतोय फणसाचे सांदण किंवा धोंडस. तर त्यासाठी इथे मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेत आणि हे वरी तांदूळ मिक्सरमधून थोडे फिरवून घ्यायचे. खूप बारीक नाही करायचे, थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथे मी गरे घेतलेत, तर गऱ्यांमधल्या बिया काढून घ्यायच्या, पूर्ण साफ करून घ्यायचं आहे आणि ते नंतर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वरी तांदळाचा वापर केलेला आहे. तर काही ठिकाणी तांदळाचा रवा किंवा गव्हाचा रवा जो लापशी बनवण्यासाठी वापरतो आपण तो सुद्धा वापरला जातो. पदार्थ सारखाच असतो, फक्त प्रत्येक ठिकाणी बनवण्याची पद्धत किंवा त्यामध्ये लागणारं साहित्य, त्याची नावं वेगवेगळी असू शकतात. तर तुमच्याकडे हा पदार्थ कसा बनवला जातो हे शेअर करू शकता तुम्ही. तर गरेसुद्धा छान वाटून झालेले आहेत आपले. आणि हे आपल्याला मेजर करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेत एक वाटी, तर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी इतका फणसाचा गर लागणार आहे. त्याच वाटीने मेजर करून पाऊण वाटी इतका गूळ घेतलाय. तर गॅसवरती मी एक कढई ठेवले आणि त्या कढईमध्ये आता जो वरी तांदळाचा रवा आहे तो टाकून घेते आणि तो छान भाजून घेणार आहे मी. मध्यम आचेवरती सुरुवातीला तूप न टाकताच आपल्याला हे असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि बरोबरच आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. यामुळे रवा जो आहे तो लवकर शिजतो. यानंतर आपल्याला चार चमचे इतकं तूप घ्यायचं आहे आणि आता हे तुपावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनटं लागतात रव्याचा कलर चेंज व्हायला, तोपर्यंत आपल्याला हे असंच परतत राहायचं. बाजूला गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता यामध्ये फणसाचा जो आपण गर बनवला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तसंच किसलेला गूळ पाऊण वाटी इतका, तर तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे.
बरोबरच पाव वाटी इतकं ओलं खोबरं घेतलं आहे किसलेलं. तर हे आता सगळं व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यानंतर बारीक चिरलेले काजू पाव वाटी, तसंच फ्लेवरसाठी एक ते दीड चमचा वेलची पावडर आणि थोडंसं चिमूटभर इतकं मीठ ॲड केले. मिश्रण मिक्स करून पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ॲड करायचं आहे गरम पाणी दोन वाटी इतकं. तर मी हे ओतून घेते आणि आता हे पूर्ण मिक्स करून घेते. एकसारखं ढवळत आपल्याला मध्यम आचेवरती हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनटं लागतात हे व्यवस्थित शिजायला. तर हे हळूहळू घट्ट होत जातं आहे मिश्रण. जसं फणसाचं सांदण बनवलं जातं तसंच काकडीचं सुद्धा बनवलं जातं. तर तीसुद्धा रेसिपी मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. आणि हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. तर आपलं तयार आहे मिश्रण. आता हे आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एक असं भांडं घेतलं आहे, केक वगैरे बेक करण्यासाठी जे आपण वापरतो ते भांडं घेतलं आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेते पूर्ण भांड्याला. आणि इथे मी एक मोठं पसरट पातेलं असं मंद गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर हे भांड्यामध्ये आता हे मिश्रण काढून घेते. थोडं थोडं प्रेस करून हे एकसारखं असं मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे झालेलं आहे रेडी. आणि आता मी वरून थोडेसे काजू लावून घेते. त्यानंतर हे मिश्रणाचं भांडं आहे ते या मोठ्या पातेलीमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर वरून खरपूस होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. तर मला हे शिजवून घेण्यासाठी पंचावन्न मिनटं लागली. तर वेळ कमी जास्त होऊ शकतो, पण कलर चेंज झाला की चेक करून बघायचं एकदा. तर बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. एखाद्या सुरीने किंवा टूथपिकने चेक करून बघायचं मिश्रण शिजलं आहे की नाही ते.
तर मी चेक करून बघते. तर हे परफेक्ट शिजलेलं आहे मिश्रण आपलं. तर आता मी हे बाहेर काढून घेते आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झाल्याच्यानंतर सुरीने अशा साईडनी कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग हे काढून घ्यायचं आहे बाहेर. बघू शकता अगदी सहज निघालेलं आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक पीस कट करून दाखवते तुम्हाला मी. बघू शकता वरून एकदम खरपूस आणि तितकंच आतमध्ये एकदम मऊ असं बघू शकता. खूप छान एकदम मिश्रणसुद्धा शिजलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.